कापसाच्या दरात दिवसागणिक घसरण सुरूच आहे. कापूस उत्पादक शेतकरी अगदी मेटाकुटीला आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात लाखो क्विंटल कापूस घरातच पडून आहे. सध्या कापसाचे बाजारभाव हे उलट्या दिशेनं सुरू आहेत, त्यामध्ये सातत्यानं घसरण होताना पाहायला मिळते. या वर्षीचा विचार केला तर भाववाढीच्या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी आधीपासूनच कापूस साठवणुकीवर भर दिला आणि त्यामुळे बाजारपेठेत कापूस विक्रीसाठी हवा तेवढ्या प्रमाणात उपलब्ध न झाल्यानं पुरवठा अत्यल्प असा होतोय. त्यामुळे पावसाचा फटका बसून उर्वरित कापूस शेतकऱ्यांनी हजारो रुपये खर्चून वेचून घेतला.
आमच्या घरामध्ये कापूस सध्याही पडून आहे, पण कापसाला भाव मिळत नाही आणि आम्हाला शेतीसाठी भरपूर खर्च येतो, म्हणून आम्ही दाबून धरला. आम्हाला सध्या काही भाव पुरत नाही. सात हजार दोनशे रुपये भाव भेटतो आहे, पण तरी आम्हाला आमची मेहनत निघत नाही आणि सरकारने आमच्या कापसाला भाव वाढवून द्यायला पाहिजे, अशी आमची सरकारला अपेक्षा आहे हो.
याचा खर्चसुद्धा भेटत नाही एका कपाशीचा. यावेळेस शासनाने थोडं याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. क्रिकेटकडे लक्ष देण्यापेक्षा माझ्या हिशोबाने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. की शेतकरी राजा म्हणता कशाला हे आम्हाला कळत नाही. याचं राजा नाव कशामुळे ठेवलं? ते राजासारखं याचं काही वाटत नाही ना. ते भिकारी बरं याच्यापेक्षा ते राजा नाव म्हणतात. ते याचं काय आहे? शासनाने याच्याकडे कधीतरी लक्ष द्यायला पाहिजे ना. पाठ फिरवली पूर्ण शेतकऱ्याकडे. हे सरकार शेतकऱ्यासारखं वाटत नाही.